लाभलेले आमचे नेते.
वडीलधारी सर्व मंडळी, बंधूनो, भगिनीनो, माताचं भूमिपूजन या ठिकाणी झालं.
येण्यासाठी रस्ता ठेवावा. भारताचे केंद्रीय मंत्री.
अरे बोला ना, विचारत नाही कोण.
ज्या पद्धतीने आता काळे झेंडे दाखवले जातात जागोजागी.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टीव्हीवर फ्लश करता. ए चुकीचं होतं आहे. मला समोर या ना, दाखवा ना, मला बघू तरी काळा रंग कसा तो. एवढी हिंमत नाही हो यायची.
दुसरा सर, तुम्ही
तुम्हाला विकास हा विषय नाही, काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही, तुम्हाला काळे झेंडे. जय हिंद, जय Maharashtra.